नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? आता स्नेहसंमेलन संपलेलं आहे, आता परीक्षा सुरू होणार आहे, त्यामुळे छान अभ्यास करायचा बरं का. आणि आज आपला शनिवार, गोष्टीचा वार. आज आपल्या गोष्टीचं नाव आहे कन्हैया. मुलांनो, एक गाव होतं बरं का, आणि त्या गावामध्ये की नाही कन्हैयाचं सुंदर मंदिर होतं. त्या मंदिरात पुजारी रोज पूजा करायचा. आणि त्या गावामध्ये की नाही एक आजीबाई राहत असतात, म्हातारी राहत असते. मग ती आजीबाई की नाही खूप आनंदी असायच्या. त्या कोणाला कधी भांडायच्या नाही, कोणाला वाईट बोलायच्या नाही, सगळ्यांबरोबर गोड बोलायच्या, हसतमुख असायच्या. आणि मग त्या त्या की नाही रोज आंघोळ झाली ना की कन्हैयाच्या दर्शनाला जायच्या बरं का. आणि कन्हैयाच्या दर्शनावरून आल्या की सगळ्यांकडे हसतमुखाने बघायच्या. मग लोक त्याची त्यांची टिंगल करायच्या त्या आजीची बरं का. आणि मग म्हणायच्या, काय आजीबाई, झालं का कन्हैयाचं दर्शन? मग कसं वाटतं तुम्हाला? तर ते म्हणायचे, अरे वा, खूपच छान वाटतं. कन्हैयाचं दर्शन म्हणजे तर मूर्तिमंत भगवंत मला दिसतो. तर सगळ्यांना त्या गंमतच वाटायची की असं काय म्हणतात, म्हणून त्या टिंगल करायची बरं का, हसायची लोक त्यांना. पण त्यांना खूप आनंद व्हायचा की आपल्याला कन्हैया भेटला. आणि मग काय होतं, तर तो पुजारी रोज बघायचा की आजीबाई रोज दर्शनाला येतात, म्हणून त्यांना ना विश्वास झाला त्या पुजाऱ्याला बरं का. तर पुजारी रोज त्या कन्हैयाला आंघोळ घालायचा, कपडे घालायचा, नैवेद्य दाखवायचा. पण त्याला मन मस्त वाटायचं की वा, आपणच पूजा करतो देवाची. आणि आजीबाई रोज यायच्या, तो बघायचा की रोज आजीबाई दर्शनाला येतात. मग एक दिवस काय होतं, आजीबाईंना पुजारी म्हणतात, आजीबाई मी उद्या गावाला जाणार आहे, माझं का नाही महत्वाचं काम आहे गावाला, तर तुम्ही दोन दिवस कन्हैयाची पूजा कराल का? तर आजीबाई म्हटल्या, अरे सांग की त्याची त्याला, म्हणा तुझं तू उठ, आंघोळ करून घे आणि कपडे घालून घे, मी त्याला नैवेद्य दाखवल. तर तो पुजारी हसतो बर का, आणि हसतो म्हणतो की करशील ना दोन दिवस पूजा? तर ती म्हणती, हो करीन की. मग पुजारी गावाला जातात. मग सकाळी आजीबाई येतात, गरम पाणी तापायला ठेवतात आणि कन्हैयाला म्हणतात, कन्हैया मी तर म्हातारी आहे, मला तर काही एवढं काम करणं कठीण आहे की नाही माझ्याच्याने, मी म्हातारी आहे की नाही, मला जमेल का एवढं? मी तुला पाणी ओतून देते, तुझी तू आंघोळ कर, मी तुझे कपडे काढून ठेवते, ते तुझे तू घाल आणि छानपैकी तुझं तू नट्टापट्टा कर आणि बस तिथे. मग मी तुला की नाही जेवण करून वाढून आणते, मग तू जेव. तर कन्हैया म्हंटला की बरं ठीक आहे चालेल.
मग ती की नाही छानपैकी पाणी तापत ठेवती, पाणी उतरून देती कन्हैयाला. आणि मग कन्हैया आंघोळ करतो, तोपर्यंत की नाही ती कपडे काढून ठेवती कन्हैयाचे. मग कन्हैया कपडे घालतो तोपर्यंत ती इकडे स्वयंपाक करती, कन्हैयाचं था छानपैकी ताट सजून आणते बर का. आणि मग कन्हैयाला म्हणते आता तू जेव आणि जेवण करून तू जा तुझी विश्रांती घ्यायला. कन्हैया बरा म्हणतो. आणि दोन दिवस अशा प्रकारे ती कन्हैयाची सेवा करते बर का. आणि कन्हैयाची सेवा केल्यानंतर दुसऱ्या दिवशी दोन दिवसानंतर पुजारी येतात बर का. आणि पुजारी म्हणतात, काय आजी केली ना छान सेवा कन्हैयाची? ती म्हणजे मी कसली सेवा करणार, <clears throat> मी तर कन्हैयाला सगळं काढून देत होते, त्याचं तो छानपैकी करत होता. मी तर म्हातारी आहे, मला एवढं जमतं का काम? मी त्याला काढून देत होते, त्याचं तो करत होता. तुला पण मी रोज सांगते, तू त्याला लाडून ठेवलेला आहे, तू कशाला त्याला करतो? त्याचं त्याला काढून द्यायचं, त्याचं तो बरोबर घालेल, कन्हैया येतो. मग पुजाऱ्याला गंमतच वाटती. मग पुजारी म्हणतो की आजी मला आज मी खूप दमलोय बरं का, मी दोन दिवस कामाला गेलो होतो ना, मी खूप दमलोय, तर आजच्या दिवस तुम्ही करा सेवा बरं का. आणि मग ती काय करती, नेहमीप्रमाणे येती, कन्हैयाला पाणी तापत ठेवती, कन्हैयाला पाणी उतरून देती. मग कन्हैया येतो, आंघोळ करतो आणि मग ती की नाही कन्हैयाला कपडे काढून ठेवती आणि स्वयंपाक करायला जाती. तोपर्यंत कन्हैया कपडे बिपडे घालतो आणि मग ती ताट करून आणती की नाही, मग कन्हैया जेवतो. आणि मग ती पण आजी त्या कन्हैयाला तिथे छान अंथरून टाकून देते आणि त्याला म्हणती तू आता दिवसभर बसलाय ना तिथे, आता झोप. मग झोपते तिथंच ती पण पांघरून टाकते खाली जमिनीवर आणि ती पण झोपती छान. हे सगळं पुजारी गपचूप बघत असतो बर का. मग दुसऱ्या दिवशी तो येतो आणि कन्हैयाच्या पुढे इतका रडतो, इतका रडतो, कारण जेव्हा कन्हैया आंघोळ करत असतो की नाही तेव्हा बघतो की नाही तो पुजारी, तर खरोखर कन्हैयाचं दर्शन होतं पुजाऱ्याला. आणि ते पाणी जेव्हा अंगावर घेतो ना तेव्हा लुप्त होतो कन्हैया, मग दिसत नाही का त्याला, पण त्याला सगळं कळतं, आजीबाईंनी खाऊ घातलेलं कळतं, आंघोळ घातलेली कळती. त्यामुळं तो इतका रडतो, इतका रडतो की मी रोज पूजा करत होतो, पण माझ्या मनामध्ये संदेह की मी पूजा करतो, मी पूजा करतो, अम त्याच्या मनामध्ये होता ना. पण आजीबाईंचं प्रेम आणि आजीबाईंची भक्ती ही निस्वार्थ होती. त्यांच्या मनामध्ये कुठलीही भावना, वाईट भावना नव्हती. त्या अगदी मनापासनं, अंतःकरणापासनं आई जशी आपल्या मुलाला जीव लावते की नाही, तसं आजींनी तुला जीव लावला, त्यामुळे तुझं दर्शन मला झालं. आणि मग तो की नाही आजीबाईंच्या पण पायावर नतमस्तक होतो. याला म्हणतात मुलांनो कन्हैयाची खरी भक्ती. आवडली का गोष्ट? म्हणून आपण देवाजवळ गेलं की निस्वार्थ नमस्कार करायचा, काही मागायचं नाही, जे पाहिजे ते देव आपल्याला देतच राहतो योग्य वेळी. त्यामुळे मनापासून देवाची भक्ती करायची, देव आपल्या सदैव पाठीशी असतो.
आवडली का गोष्ट? गोष्ट आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरायचं नाही.